एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट आणि बारा हजार पाचशे रुपये सण उचलही मिळणार. राज्यभरातील पंच्याऐंशी हजारहून अधिक एस टी कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. यंदाच्या दिवाळीत एस टी कर्मचाऱ्यांना प्रत्येकी सहा हजार रुपयांची दिवाळी भेट सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला आहे. तसेच पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम बारा हजार पाचशे रुपयांची सण उचल देखील मिळणार आहे. तसेच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये दे देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी जाहीर केला आहे आणि त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांनी दिवाळीच्या तोंडावर आंदोलन करण्याचा निर्णय मागे घेतल्याचं सूत्रांकडून समजत आहे. एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांनी ऐन दिवाळीच्या तोंडावर आपल्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलनाचा निर्णय जाहीर केला. या आंदोलनामुळे एस टीच्या प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागण्याची शक्यता होती. मात्र आज उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याशी कामगार संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक झाली आहे. त्यानंतर एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट आणि बारा हजार पाचशे रुपये उचल देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. त्यामुळे आता यंदाची दिवाळी गोड जाणार आहे. या निर्णयात सरासरी सात हजार पाचशे वेतनवाढ फरक हप्ता प्रति महिन्याला देण्याचा देखील मान्य करण्यात आलेला आहे. एस टी महामंडळाला यासाठी सरकार दर महिन्याला पासष्ट कोटी रुपये देणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.